मित्रांनो, आपलं शेत जर का तणविरहित राहिलं तर त्याचे खरोखरच भरपूर फायदे असतात. तर या ठिकाणी पहा, आता आठ दिवसापूर्वी आम्ही फवारा मारला होता तणनाशकाचा. तणनाशक वापरलं होतं आम्ही ग्लायसेल. आठ दिवसापूर्वी म्हणजे आता या आठ दिवसापूर्वी फवारा संपला होता आणि इथून चालू झाला होता फवारा म्हणजे त्याच्या पाच दिवसापूर्वी. तर टोटल या शेताला पाच दिवस लागले होते, दोन पंपांनी याला पाच दिवस लागले होते तीन एकर क्षेत्रफळाला. शेवटच्या दिवशी फक्त एक पंप नव्हता. तर पहा, त्यावेळी ही जी तुरीचं जर का आपण विचार केला ना, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल तूर लिटरली आठ आठ इंचाची होती आणि दहा दिवसातच हिनी इतक्या जोमाने ग्रोथ पकडलेली आहे की, आणि अशी एकदा ग्रोथ पिकाने पकडली की समोर याची होणारी जी वाढ आहे ती नॉनस्टॉप वाढ राहणार आहे. म्हणजे आता आपण दिवसोगणिक याची अशी या पिक पिकाची होणारी वाढ पाहू शकतो. त्याचप्रमाणे सोयाबीनही साधारणतः तसंच होतं, दहा इंच बारा इंच उंचीपर्यंत होतं त्यावेळी. तर जसं हे शेत तणमुक्त झालं तर एकदम हे सोयाबीन म्हणजे असं झुपकेदार सोयाबीन तयार झालं आहे. आता याला खूप ब्रांचिंग आलेलं आहे, तुम्ही जर का पाहू शकाल तर सोयाबीनला खालपासून असं ब्रांचिंग आलेलं आहे पायावेळा, आणि याची पूर्ण अशा प्रकारे वाढ झालेली आहे. आणि फुलल्यावर तर सोयाबीन आलेलंच आहे समजा, तुम्हाला दिसतच असेल. ओव्हरऑल जर का तुम्ही पाहाल तर आणि जेट ग्रीन असा म्हणजे एकदम हिरवा कंच कलर याने असा पकडलेला आहे. याला तसा एक युरियाचा आणि सिंगल सुपर फॉस्फेटचा पण डोस झाला होता त्याच्यापूर्वी. पण जोपर्यंत तण असते मित्रांनो शेतामध्ये तोपर्यंत हा रिझल्ट तुम्हाला मिळत नाही. हा रिझल्ट एका वेगळ्या लेवलचा आहे बऱ्याच ठिकाणी. आणि जस्ट यांनी ग्रोथ पकडली आहे या मागच्या चार पाच दिवसापासून, जसं जसं ते शेत जसं तणमुक्त होत गेलं तसं तसं याची पिकाची वाढ खरोखरच जोमदार झाल्यासारखी या ठिकाणी दिसत आहे. याचा पुन्हा आपण रिव्ह्यू तर घेऊच आहे आठ दिवसांनी दहा दिवसांनी, पण सध्याची पहा काय पोझिशन आहे ते. आता बारीक तण मित्रांनो याच्या खाली थोडंसं उगवलेलं आहे, पण आता हे सोयाबीन ऑलमोस्ट झाकल्यासारखंच आहे. येत्या दोन तीन चार दिवसामध्ये हे पूर्णच शेत झाकल्यासारखं होईल. तर एकदा सूर्यप्रकाश खाली जमिनीवर पोहोचणं बंद झालं की त्या तणाची वाढ मग त्या सावलीमध्ये ॲटोमॅटिकच खुंटून जाते.